हॅलो.
हेलो.
हाँ.
नमस्ते भैया.
नमस्ते.
भैया, वो तुमने हमारे को तुम्हारा नंबर दिए थे, देखो ऑफिस में मिले थे तुम.
हाँ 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 हाँ.
तो वो सर को मैं बोल रही हूँ, आज वो गली में बच्ची मरी है, आज पैसे नहीं ना तो सुबह को देती बोले, तो वो बीएम बोल रहा करते लाओ, उनके घर में बैठो और पैसे लाओ बोल रहा करते.
आप भी?
हाँ, आप भी लाओ बोल रहा करते, गली में मौता नहीं हुई है, बच्ची मरे वाली है, सुबह को देती हूँ बोली मैं उनको, सुबह तक रुके बोले तो नहीं रुकता करते, उनके घर में बैठ के पैसे लाओ बोल रहा करते बीएम.
हाँ. उनका नंबर है क्या?
हाँ, है बीएम का नंबर.
हां, नमस्कार, बोला की.
भागवतदादा पाटील बोलतो, टायगर ग्रुप अध्यक्ष, अहमदपूर.
हां, बोला की सर.
तुमचा कृष्णा एक वसुली करायला गेला बघा आता मदिनाच्या घरी.
हां हां हां.
गेलाय ना?
कृष्णा?
हा.
हां हां.
हा, ते तिकडे आहेत.
हां.
तुम्ही काहीतरी म्हणतात म्हणा पैसे घेतल्याशिवाय घरून उठणो.
हां.
आता किती वाजले तर 7:15 वाजलेत.
हां. हां.
तुमची वसुली आता असते का हो?
नाही, असं नसते, पण सकाळपासून आता मोदीला गेले आल्यावर लागलं ते मावशी मोती तिथं चांगलं गेले ना, मी कॉलवर बोललो ना आता.
तुमच्या ऑफिसला दोनदा येऊन गेला हो मी. काय 7 वाजता कोणी गेली ती वसुली? घरात जाऊन बसता का?
ते तुम्हाला नाही,
त्याच्या घरामध्ये माणूस मेला तुम्ही बसता का त्याच्या घरात जाऊन?
कोण सांगितलं माणूस मेला म्हणून? ते मावशी मला नाही ना, माणूस मेला म्हणून नाही सांगितलं ना त्यांनी, पैसे नाहीत मला सर त्यांनी.
हा, ते कृष्णाला सांगितलं ना आता. आता तुम्ही म्हणता म्हणून पैसे घेऊन या. तुमची ही नाटकं असते.
नाही ते
तुमचं भारत फायनान्स आहे ना तुमचं, तुम्हाला कोणतं फायनान्स आहे तुमचं?
हां.
30-30 हजार रुपये भरतात लोक आणि त्याच्यावर अजून लोन काढता तुम्ही चुत्या बनवून बनवून.
हां.
हा, काय तुमचं नाव काय तुमचं साहेब?
ठीक आहे ना, आता पण रेग्युलर मग. चंद्रशेखर आहे.
चंद्रशेखर आहे का? कुठं करायचे लोक येड्या बायाला फसविता का तुम्ही?
ते काय ते करू ना, ते तुम्ही ठीक आहे.
हा, बायाच्या नावावर फायनान्स काढताना फसिता बायाली आणि तुमचे लोक करता का अजून नावावर?
हां. नाही नाही, ते चूक ते मान्य करतो ना, ते केलं ठीक आहे.
हा, ते चुकी कशी कशी मान्य करता चुकी? 100 तुमचे प्रकरण माझ्याकडे आले आहेत.
हां, कसं करा मला आज आम्ही एवढं बेकून आहे ना.
मी दोनदा येऊन गेलो. ती बाई रडती फोनवर माझ्यापाशी आता, दादा घरात माणूस वारलाय आणि तुमचा माणूस येऊन बसला पैशासाठी म्हणून, आणि हे बी 7 वाजता.
नाही नाही, बिलकुल नाही नाही नाही. नाही हो सर, हे चुकीचं आहे.
तुमच्या कोण ठुलतो 7 वाजता फायनान्स?
त्या मावशी तुम्ही विचार करा.
7 वाजता फायनान्स असते तुमचं वसुली. हाँ भाभी.
हाँ, बोलो ना भैया.
हाँ, उसको भेज दो, कृष्णा को भेज दो, उसको मैनेजर को बात कराऊँ मैं अभी, उसको फोन लगा बोलो.
हाँ.